shubh shravani मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता नंदाक्काने तिचा मुलगा मदन याला बोलवून घेतलेलं असतं, कारण की नंदाक्काने मदनला धमकी दिलेली असते की तू जर नाही आला तर मी इथल्या विश्वंभरच्या घरातल्या सगळ्या माणसांना संपवून टाकणार आहे. नंदाक्काला असं वाटत होतं की विश्वंभरने सगळ्या कारभाराची जबाबदारी नंदाक्काला द्यावी, पण झालंय मात्र उलटंच. विश्वंभरने आता सगळी जबाबदारी शुभूच्या अंगावर टाकलेली असते आणि त्याचाच फडशा पाडण्यासाठी आता नंदाक्काने मदनला बोलवून घेतलेलं असतं. मदन आल्याबरोबर विश्वंभरला म्हणतो की मामा, तू आता काही टेन्शन घेऊ नको, मी आलोय तर शुभूला कशाला, मी आहे ना, माझ्या मी सगळी जबाबदारी पार पाडायला समर्थ आहे. त्यानंतर विश्वंभर मात्र नकार देतो की मदन, तुझे विचार खूप वेगळे आहेत, प्रशासन आणि ही जबाबदारी तू अजिबात सांभाळू शकत नाही. हे ऐकल्यावर मदनला खूप वाईट वाटतंय आणि नंदाक्काचे तर तळपायाची आग मस्तकात गेलेली असते. त्यानंतर आता श्रावणीला मात्र मदनला पाहून फार वाईट वाटलेलं असतं, कारण की हा मदन खूप कारस्थानी आणि अगदी कपटी स्वभावाचा आहे. आल्याबरोबर त्याने श्रावणीला एका रूममध्ये गाठलेलं असते. श्रावणी निघून चाललेली असते तर मदनने तिचा हात पकडलेला असतो आणि आता तेवढ्यात तिथे नंदाक्कासुद्धा पोहोचलेली असते. आता नंदाक्का आणि मदन मिळून श्रावणीला कसा त्रास देणार आहेत हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे.